दत्तात्रय उठोबा कदम पापरी तालुकामहोल जिल्हा सोलापूर गट नंबर पाचशे त्रेपन्न दीड एकर केळी ऐंशार आणि केळी जैनच्या येत्या केळीचे रोपं पंचवीस रुपयाला एक रुपया पासं करून बावीसशे रुपये आणली ती ती टोटल त्यांचं खर्च झाला एक पंचावन्न लाख पंचावन्न हजार पंचावन्न हजार तीन आणि केळी आत्तापर्यंत दहा महिने सांभाळायला कमीत कमी सव्वा ते दीड लाख रुपये माझं गेले आणि सगळा खर्च टोटली दोना, दोन दोन सव्वा दोन लाख झालेला आहे तरी आणि आता केळी उतरायला पंधरा रुपये वीस रुपये दिली त्या बावीस ते तेवीस टन माल निघल म्हणलं व्यापारी ठीक आहे म्हणलं ठरलं उत्तर सगळं झालं तर अवकाळी पाऊस आल्यामुळं अचानक चक्रीवादळ झाल्यामुळं माझी भुईसपाट पूर्ण झाले आता तरी मला शासनाने काहीतरी माझा निर्णय हो घ्यावा योग्यतेने काय किती टन माल निघला असतात पंचवीस टन आणि किती लाखाचं नुकसान झालं दहा बारा लाखा झाली काय काळजी घेतली होती तुम्ही बागेची बागेसाठी आधी पहिलं खत घातला होता शेणखत घातले जवळजवळ वीस पंचवीस बॅग बॅगा खताच्या परत दुसरं शेणखत काय खर्च लय पाणी आहे हे सगळं त्याचं कसं पाण्याचं नियोजन कसं केलं पाणी विहिरीवर पाणी बोर चाललं म्हणून स्वरूज टाकला तर स्वरूज्यावर ते चालू करून त्याच्यावर चालू करून भिजवतो या व्यापाऱ्याला किती रुपयाला विकली होती आता व्यापाऱ्याला वीस रुपये टना विकली होती वीस रुपये आता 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 बाग पडली तर काय व्यापारी माझं कालचं ते ठरलं होतं बाबा काल ठरलंय वीस रुपये आणि आता मला मी त्याला फोन करून सांगितलं त्याला फोटो टाकलं भुईस पण मला मला रे बाबा म्हणला तिथे काय करावं म्हणलं आता त्याला काय करू सगळं चग मी काय करू म्हणला ती नको म्हणला प्रशासनाकडून कोण आलटी तलाठी कोतवाल बी आलते काय केलं त्यांनी येऊन पंचनामा केला माझ्या बांधावर येऊन पंचनामा केली माझी चर्चा केली पाणी केली चर्चा केली धीर दिला त्यांनी मग आम्ही वर सांगतो म्हणले आता ह्या मालाच काय आता ह्या मालाला काय किंमत नाही ना आता काय सगळं हे झाल्यामुळं आता काय जनावर फुड जनावर सुद्धा खात नाही आता इतके किती आहे एवढं चाळीस चावरी तीस पस्तीस चावरी याला काय करणार आता काय का हाताला आलं का याला वाया याला सगळं मनातून कात याला काही ह्याचा हीच नाही उपयोगच होत नाही काय शासनाला काय आव्हान कर शासनाला काय माझी पाणी करून आई माझं निर्णय मला माझी बरपाई द्यावी हीच माझी विनम्र विनंती बाकी काय माझा विचार व्हावा